Kannad मतदारसंघाचे माजी आमदार harshvardhan jadhav यांना आता मोठा धक्का बसलाय, कारण जिल्हा सत्र न्यायालयाने बुधवारी harshvardhan jadhav यांना तब्बल एक वर्ष कारावासाची शिक्षा सुनावली. सरकारी कामात अडथळा आणि मारहाण केल्याप्रकरणी harshvardhan jadhav यांना न्यायालयाकडून ही शिक्षा ठोठावण्यात आली आहे. पण संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात दे दणका. Raosaheb danve यांचे जावई आणि Kannad मतदारसंघाचे माजी आमदार harshvardhan jadhav यांच्या विरोधात सरकारी कामात अडथळा आणल्यानं आणि मारहाण केल्याप्रकरणी अटक वॉरंट जारी करण्यात आलाय. पोलीस निरीक्षकाला कानशिलात लगावल्याप्रकरणी सोनगाव पोलिसांकडून harshvardhan jadhav यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची सहा डिसेंबर दोन हजार चौदा मध्ये हॉटेल प्राईड मध्ये पक्षाच्या नेत्यांसोबत बैठक सुरू होती. तर या बैठकीत harshvardhan jadhav यांना बैठकीच्या खोलीत जायचं होतं, पण त्यांना आत जाऊ दिलं नसल्यानं त्यांनी पोलीस निरीक्षक पराग जाधव यांच्या कानशिलात लगावली होती आणि यामुळे सोनगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणाच्या सुरुवातीला दरम्यान harshvardhan jadhav हे सतत न्यायालयात गैरहजर राहिल्यामुळे न्यायालयानं त्यांच्या विरुद्ध अटक वॉरंट जारी केलं होतं. तर सतरा फेब्रुवारी रोजी जाधव न्यायालयात हजर झाल्यानंतर त्यांना तुरुंगात पाठवण्यात आलं. त्यानंतर त्यांची जामिनावर सुटका केली गेली. तर त्या प्रकरणातील सर्व साक्षीदारांचे जबाब नोंदवले गेले आणि harshvardhan jadhav दोषी आढळले. harshvardhan jadhav यांनी यापूर्वी देखील पोलिसांना मारहाण केल्या प्रकरणात जिल्हा न्यायालयाने एका वर्षाची सक्त मजुरी व दहा हजारांच्या दंडाची शिक्षा ठोठावली होती. तर तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे पाच जानेवारी दोन हजार अकराला वेरूळ लेणीला भेट देण्यासाठी आणि वेरूळच्या पर्यटन केंद्रामध्ये असलेल्या शासकीय बैठकीसाठी संभाजीनगरला आले होते. त्यावेळी त्यांना भेटण्याच्या आग्रहावरून पोलीस व harshvardhan jadhav यांच्यात मोठी झटापट झाली होती. त्यावेळी जाधव यांनी पोलिसांना मारहाण केल्याची तक्रार करण्यात आली होती. तर पोलीस निरीक्षक धनंजय येरुळे यांनी तपास पूर्ण करून दहा मार्च दोन हजार अकराला न्यायालयीन दोषारोप पत्र दाखल केलं होतं. तर सुनावणी अंती न्यायालयानं harshvardhan jadhav यांना दोषी ठरवलं. सरकारी कामात अडथळा आणणं व शासकीय कर्मचाऱ्यांना जखमी केल्याच्या कलमांतर्गत जिल्हा व सत्र न्यायालयानं त्यांना एक वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली होती. दहा हजार रुपयांचा दंड सुद्धा ठोठावला होता. तर औरंगाबाद खंडपीठानं जाधव यांना पन्नास हजारांच्या जातमुचलक्यावर जामीन देखील मंजूर केला होता. तर harshvardhan jadhav हे भाजपचे ज्येष्ठ नेते raosaheb danve यांच्या कन्या आणि Kannad मतदारसंघाचे आमदार Sanjana Jadhav यांचे पती आहेत. तर दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत Sanjana Jadhav यांना शिंदे गटाकडून Kannad विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारी मिळाली होती. तसंच दुसरीकडे त्यांच्याच विरोधात त्यांचे पती harshvardhan jadhav हेही निवडणूक मैदानात होते. पण या ठिकाणून Sanjana Jadhav या विजयी ठरल्या. तर Sanjana Jadhav यांनी या ठिकाणी तब्बल चौऱ्याऐंशी हजार चारशे ब्याण्णव मतं मिळवली आणि त्यांचे प्रतिस्पर्धी पती आणि माजी आमदार harshvardhan jadhav यांचा अठरा हजार दोनशे एक मतांनी या ठिकाणी पराभव झाला. तर Kannad मतदारसंघातून Sanjana Jadhav यांनी पहिल्याच फटक्यात बाजी मारली होती. तर आता मतदारसंघातील सहकार क्षेत्रातील निवडणुकांमध्येही आपल्या नेतृत्वाची चुणूक दाखवायला Sanjana Jadhav यांनी सुरुवात केली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.